तुम्ही पाहताय शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. उच्च न्यायालयाकडून विमा कंपनी व सरकारला नोटीस. पीक विमा प्रकरण, बीड जिल्हा किसान सभेच्या लढ्यास आले यश. पुराचा फटका, पिकांसाठी शहाण्णव पॉईंट त्र्याण्णव लाख रुपयांचा निधी. चुलबंद वैनगंगा नदीचा प्रकोप, शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करण्याचे आवाहन. एक हजार चारशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना फटका. आता लाडका शेतकरी दादा योजना राबवावी, शेतमालाला भाव, फळपिकांना विम्याचे सरसकट कवच द्या, नागरिकांची मागणी. पीक विमा रक्कम न दिल्याने विमा कंपनी कार्यालयास कुलूप ठोकणार. एक लाखावर शेतकऱ्यांची अकराशे कोटीहून अधिक रक्कम गुंतली. अतिवृष्टीची मदत बनावट शेतकरी म्हणून लाटली, कोट्यावधींचा घोटाळा. सुरुवातीला यात सत्तर ते ऐंशी बनावट शेतकऱ्यांच्या नावावर लाख लाख रुपये पैसे टाकल्याचा प्रकार समोर आलाय. उज्ज्वला लाडकी बहीणला आता तीन मोफत सिलेंडर, राज्य शासनाचा निर्णय, नावे गॅस जोडणी असणे बंधनकारक. लाखो टन संत्रा उत्पादन तरीही वायनरी प्रकल्प नाही, विदर्भाच्या कॅलिफोर्नियातील लोकप्रतिनिधींची उदासीनता. विधानसभा निवडणुकीपर्यंत कांदा पुरविणार सत्ताधाऱ्यांचा पिछा. कांद्याच्या महाबँकेबाबत असमाधान, त्यापेक्षा निर्यात शुल्क काढून टाकण्याची अपेक्षा. राज्यात अद्रकाची सरसकट खरेदी विक्री, लवकरच शासन निर्णय जारी होणार. राजू शेट्टी आणि पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्यात बैठक. मोसंबीला गळती, कमी भावात विकण्याची वेळ. कडेठाण परिसरात शेतकऱ्यांना आर्थिक फटका, खर्चही निघणे कठीण, शासनाने मदत करण्याची मागणी. शेतकऱ्यांना ऑनलाईन मिळणार चुकारे, माहिती अचूक नसल्यास चुकारे अडण्याची शक्यता. नव्या योजनांचा सपाटा, पण जुन्यांचे अनुदान केव्हा? घरकुल, विहीर, सिंचन साहित्याचे अनुदान रखडले, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. वर्धा जिल्ह्यात दुष्काळ घोषित करून आर्थिक मदत करा, संभाजी ब्रिगेडचे मुख्यमंत्र्यांना साकडे. पोखरा अंतर्गत योजनांचा लाभ घेत शहाण्णव हजार शेतकऱ्यांनी बदलले शेतीचे चित्र. सातशे शहाऐंशी कोटींचा निधी खर्च, लवकरच दुसऱ्या टप्प्यांची होणार अंमलबजावणी. मिरचीचे भाव सत्तर टक्क्यांनी घसरले, शेतकऱ्यांच्या डोळ्यात आणले पाणी. धावडा, रेणुकाई पिंपळगाव येथे अधिक आवक झाल्याचा परिणाम.
बाजार समित्यांनी बैठक घेऊन केळी भाव निश्चित करावे. अनधिकृत व्यापारी खरेदीसाठी जाणार नाही याची काळजी घ्यावी. ढगाळ वातावरणाने मका, कापूस, ज्वारीवर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव. अमळनेरात शेतकरी हवालदिल, तुडतुडे फुलकिड्यांचे आक्रमण वाढले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी निधीची मागणी. जिल्हा प्रशासनाकडून सरकारकडे अहवाल सादर. कोथिंबीर, मेथीच्या जुड्या फेकून देण्याची वेळ. पावसाचा बसला मोठा फटका, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.